हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज रविवार आणि आज आम्ही चाललो आहे गावाकडे आमच्या सासरवाडीचे जे काही देव आहेत, सासऱ्यांचं वगैरे गाव, तर बाळूमामा, मेतके असं सगळं काहीसं आम्ही आज करणार आहे आईंच्या माहेराला वगैरे. तर तेल आणि कडाकण्या वगैरे घालण्यासाठी, तेल घालण्यासाठी जातोय. तर तुम्हीसुद्धा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. तर मी रेडी झालेली आहे, हा न्यू ड्रेस घातला आहे कारण ड्रेस वेअर केला आहे. इथे अर्णव रेडी झाला आहे, घरातलं सगळं आवरलं आहे आणि आता सकाळचे नऊ वाजलेत आणि आता आम्ही निघतोय. तर अर्णव, अथर्व आणि आई गाडीमध्ये बसलेत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर हे रिक्षामध्ये ऑइल भरत होते आणि तेवढ्या वेळामध्ये अथर्वची आणि माझी मस्ती चालू होती. तर अथर्व पण रेडी झाला. तर आता आपण आलेलो आहोत ओढ्यावरच्या रेणुका मंदिर जवळ रेणुकाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला आता आपण आई रेणुका मातेचं दर्शन घेऊया. तर रेणुका मातेचं दर्शन घेऊन झाल्यानंतर पुढे प्रवासाला सुरुवात झाली आणि हा आहे कळंब्याजवळील झाडाखालचा गणपती. तर तिथे सुद्धा देवदर्शन आम्ही घेतलं, अष्टगंध वगैरे जे काही होतं ते घातलं, तेल वगैरे वाहिलं, कडाकण्या वगैरे दिलं आणि त्यानंतर पुढे मग आमचा परत प्रवास सुरू झाला. तर जाता जाताच कळंब्याच्या जसं पुढे गेलो तसं पावसाने सुरुवात केली, थोडाफार थोडाफार यायला चालू झाला आणि जसं इस्पुर्लीमध्ये पोचलो तसा खूप मोठा पाऊस चालू झाला. तर पुढे गेलो आणि इस्पुर्लीमध्ये आम्ही थांबलो कारण पाऊस पण खूप मोठा होता आणि थंडी पण, गारठा पण खूप होता. तर इथे आईने ना वेपर्स वगैरे घेतले होते आणि ह्यांनी पण नाश्ता घेतला होता. तर आता आलेलो आहोत आपण तुरंबे येथील गणपती मंदिरमध्ये. तर दरवर्षीचा आमचा देवदर्शनाचा हा टप्पा आहे. कळंब्यामधला झाडाखालचा गणपती झाला की थेट तुरंब्यामध्ये गणपतीलाच यायचं आणि तिथून मग पुढचं सगळं देवदर्शन. तर आमच्या सासऱ्यांच्या गावाकडे म्हणजे जे माझ्या मिस्टरांचं मेन गाव आहे बोरवडे, तर राधानगरी तालुक्यात, तर तिथे सुद्धा जाणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघा आणि एका दिवसामध्ये आम्ही भरपूर सारा प्रवास केलेला आहे. सो सकाळी आम्ही नऊ वाजता निघलो होतो आणि रात्री आम्हाला पोचायला आठ वाजले. तर घ्या बाप्पाचं दर्शन तुम्ही सुद्धा.
तर आता आम्ही तुरुंब्याच्या गणपतीचं दर्शन घेतलो. आता चाललोय आम्ही आमच्या गावाकडे, मेन गाव बोरवडे इथे. तर चला तिकडे. तर ही आहे आमच्या गावाची एंट्री आणि मी आलेली आहे सासरवाडीत, म्हणजे सासरवाडीचं जे मेन गाव बोरवडे, राधानगरी तालुक्यात बिद्री साखर कारखाना. ज्यांना माहीत असेल, ह्या भागाचे कोण व्हिडिओ बघत असाल तर त्यांना माहीत असेल. तर बोरवडे हे आमचं मेन खुद गाव आहे. तर याच्या आधी जेव्हा सासरे वगैरे होते तर ह्याच गावामध्ये राहत होते. या गावामध्ये सासऱ्यांची शेती घर वगैरे होतं, पण ते सगळं त्यांनी त्यावेळेसच विकलेलं आहे. आणि कामानिमित्त जेव्हा कोल्हापूरला आले तेव्हा कोल्हापूरमध्ये स्थायिक झाले. तर जवळजवळ या गोष्टीला झाली पं पस्तीस ते चाळीस वर्ष. तर पस्तीस वर्षापूर्वी ते कोल्हापूरमध्ये येऊन जे स्थायिक झाले ते आम्ही आज अखेर आत्ता कोल्हापूरमध्ये सध्या आहोत. तर जे आपलं मूळ ठिकाण आहे ते विसरायचं नाही. त्यामुळे मग जे काही आपलं मेन गाव आहे तर त्या देवीला सुद्धा आम्ही तेल वगैरे घालण्यासाठी वर्षातून एकदा का असेना नवरात्रीमध्ये आम्ही जातोच जातो. तर व्हिडिओ आता स्किप न करता नक्की पुढे बघा, तर तुम्हाला आमचं जे काही बोरवड्यामध्येच पुढं फराकटेवाडी आहे ती सुद्धा पाहायला मिळेल. ग्रामीण भाग कशा पद्धतीनं राहणीमान आहे किंवा निसर्ग कसा आहे हे सुद्धा पाहायला मिळेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक मात्र नक्की करा, कारण व्हिडिओ बघतात पण तुम्ही लाईक करायला विसरता. त्यामुळे एक लाईक माझ्यासाठी खूप प्रेरणादायक आहे. तर जरूर सर्वांनी व्हिडिओ बघा पूर्ण आणि लाईक करा. तुमचा सपोर्ट असाच असू द्या. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. तर आता आपण चाललेलो आहोत फराकटेवाडी. बोरवड्यापासून काही अंतरावरच आहे फराकटेवाडी. सो आम्ही तिथलेच आहोत. आणि तिथे गेल्यानंतर ना शेतामध्ये म्हसोबाचं मंदिर वगैरे आहे, कारण सासऱ्यांचं जिथं शेत वगैरे होतं ना तर तिथे शेतातला म्हसोबा वगैरे आहे, तर तिथे सुद्धा आम्ही जातो. ते पाहण्यासारखं आहे आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला खूप काही बघायला पुढे मिळेल. तर चला कंटिन्यू करा.
तर सुरुवातीला हे जे लागतं गावामध्ये ते महादेव मंदिर आहे. तर आता बरीचशी प्रगती झालेली आहे या मंदिराची, कारण मागच्या वर्षी आम्ही जेव्हा आलो होतो नवरात्रीमध्ये तर फक्त जो काही मंदिर आहे तेवढाच भाग होता आणि जो पुढचा जो काही पोर्चचा भाग आहे तो आत्ता नवीन केलेला आहे. तर स्लॅब वगैरे टाकलेला आहे, बाहेर फरशा वगैरे खूप छान पद्धतीनं केलेला आहे. आणि इथे आल्यानंतर आम्ही महादेवाचं वगैरे दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग पुढच्या दर्शनाला गेलो. तर तुम्ही मंदिर हा जो बाहेरचा पोर्च आता बघताय तो आत्ता नवीन बांधलेला आहे, कारण मागच्या वर्षीचे आमच्या इथले फोटोसुद्धा माझ्याकडे अजूनही आहेत.
मस्त बांधलं. हम्म.
आता हे नवीन बांधकाम झालेलं आहे. तर कंटिन्यू करा.
तर आता आपण आलोय बोरवड्यामध्ये, फराकटेवाडी आहे आमच्या सासऱ्यांचं गाव. तर आमची फराकटेंची देवी आहे इथं, रेणुका देवी. तर चला आता आम्ही चाललोय दर्शन करायला, तुम्ही सुद्धा या. अर्णव इकडे ये.
झाड कुठं लावायला आहे ते?
काय हे टाकायचं काय बघ, हे टाकायचं.
ए.
हे कापूर.
तर आता चाललोय आम्ही शेतातल्या म्हसोबाला. तर खूप साईडनं शेती आहे, ऊसाची शेती आहे आणि त्यातून रस्ता काढत जावं लागतं आम्हाला, कारण तिथे ना चिखल पाय वगैरे खूप निसटतात. त्यामुळे मग आई आणि अथर्व रिक्षामध्येच इकडे रस्त्याला बसले आणि आई बोलल्या की तुम्ही दोघं अर्णवला घेऊन जाऊन पाया पडून दिवा वगैरे लावून तिथे कडाकणा ठेवून नमस्कार करून या.
हा, चल चल सरळ चला. चला सरळ. चला सरळ.
सो आता आम्ही मी हे आणि अर्णव आम्ही तिघेच चाललोय. तर बघू शकताय साईडने ऊस आहे आणि त्या ऊसाच्या ह्याच्यातूनच ना पायवाट गेलेली आहे आणि पाय तर इतके निसटत होतात की पाऊस झालेला होता दोन दिवस खूप, तर पाणी पण होतं, चिखल पण झालेला होता आणि आम्ही पायामध्ये चप्पल पण घातली नव्हती, तर पाय खूप माझे निसटत होते.
अरे ते ऊस काय ह्याच खायला नव्हतं आता. आलो बा.
मला तर सवय नाही असं मातीतून किंवा शेतातून असं जायची, त्यामुळे ना मला खूप वेळ वेळ लागत होता आणि मला व्यवस्थित जाताच येत नव्हतं, खूप सावकाश जावं लागत होतं. तर इथे मी पडता पडता सुद्धा मी वाचलेली आहे, कारण खूप वाईट पाय माझा घसरलेला होता. पाण्यामुळं ना तिथं मातीवर शेवाळ पण झालेलं होतं. तर अशीच पायवाट काढत काढत आम्हाला जावं लागतं पुढं. तर कंटिन्यू करा व्हिडिओ.
कुठं देव?
रे
अरे
अर्णव
देव कुठं आहे? अरे पण ते
हाय काय पंती हाय काय?
ऐक तिथं आहे.
हाय वाटते.
अरे ए पप्पा, किती
हा ब
हा
पाणी जाऊ,
ती ती पत्रावळी ती चांगली आहे का बाबा तिकडं?
ते नको, तसं काय करू नये.
पाणी भरून देतो.
इथं पंते आहे की
पंती नवा हाय की इथं दिवा ह्याचा ठेवलाय ना पितळचा, ते पाहिजे हो तांदूळ आणि हे ठेवायला कडाकणी.
ए ते नको रे पप्पा. ए पप्पा, हे काय इथं इथं सगळीकडनं आहेत की अजून पण
बघा तो कागद घेऊन आणतो पत्रावळी पुढं पड
नाही, ते ठेव, ते साईडला ठेव, त्याच्यावर ठेव, ठेव तिथे.
होय, बारकी बारकी गावली मला ती सगळी रिकामा आहे.
ए ती पंती पंतीत घ्या, पंतीत घ्या कापूर. चालू केलं.
मम्मी, आपल्याला एक पंटी घ्या काय ही मम्मी, ही वाली
हम्म.
अर्णव शांत ठेव ठेव, पोरग नाही उगाच काय तिथेच लावतो संध्याकाळी, तिथेच ठेवतो.
पंटी घ्या, पंटी.
आता
मम्मी, मी जातो.
एवढं तो चाललाय बघा.
जरा शांत बस बा. इथून आहे तर काहीतरी येते लांबडं बिंबडं.
मला माहिती आहे, तोच रोड आहे.
वारं आत ठेवणार तो पण ते.
इकडनं वारे आले, तू इकडनं असं धर, तिकडे कुठं धरल्यास? तिकडे आले वारे. अरे अर्णा,
काय
पाया पड इथे ये, पाय पडा. ते मस्त मला.
दिवात ठेव राबा.
चल रे.
तेल टाकले काय
व्हिडिओ बनवायचा होता. कळ्या घ्या इथलं कळ्या का काय जायचं पुढं ते?
चल, चालू आहे,
हा असं दे.
चालू आहे. फुलं चोर बघा, फुलं चोर.
अहो इकडं मिळतात ऊन.
आया, तू एक दिवस यायला पाहिजे.
तर आता आपण आलेलो आहोत बोरवड्यामध्येच हे साईडला दुसरीकडे गावामध्ये ज्योतिर्लिंग मंदिर आहे मेन. तर मोठं खूप मोठं मंदिर आहे. तर इथे आपण आलेलो आहोत. तर इथे बाहेरच्या साईडला सुरुवातीला गणपतीचं मंदिर आहे, त्यानंतर मारुतीचं मंदिर आहे, आतमध्ये विठ्ठल रुक्माई असे बरेचसे देवदेवतांचं मंदिर आहे.
हे आहे आमच्या बोराड्यातलं मंदिर, ज्योतिबा मंदिर.
तर चला आता आम्ही इथं देवदर्शन वगैरे करून घेतो, तेल वगैरे वाहतो आणि तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. पूजा सुद्धा खूप छान बांधलेली होती, तर तुम्ही सुद्धा नक्की दर्शन घ्या. तर मंदिराचं इथं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मंदिराच्या खालच्या साईडला आलो. तर हा तळमजला आहे आणि इथे एक दोन देव आहेत, त्यांचं नाव मला नाही माहिती. जे इकडले कोण असतील, ज्यांना माहीत असेल त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे असं आम्हाला पुजाऱ्याने सांगितलं की जे हे बाहेरचं देव दिसतोय तर तिथे फक्त महिलांना जायला परमिशन आहे आणि जे आतल्या साईडला जे गेट दिसते समोर तुम्हाला, तर तिथे आतल्या साईडला महिलांना जायला प्रवेश नाही. तर काय याच्या मागे कारण असेल ते तुम्ही नक्की सांगा.
घे घे
तर इथे बघू शकता जिथं आई उभारल्यात ना, इथे मी आता व्हिडिओ घेतलेला आहे.
घे.
तर जिथे मी उभारलेली आहे तर तिथूनच मी फक्त वाकून तिथे नमस्कार केलेला आहे. तिथून जो पुढं उंबरा साईड म्हणजे थोडीशी उंच फरशी आहे, तिकडे गाभाऱ्यामध्ये महिलांना प्रवेश नाही असं म्हटलं जातं. तर काय कारण असेल मला नक्की सांगा, कोणाला माहीत असेल तर. मग त्यामुळे मग यांना यांच्याकडून कडाकणी जे झाड वगैरे होतं, तांदूळ वगैरे, तर ते आतमध्ये त्यांना लावून दिलं आणि ते नमस्कार करून आणि आले. आणि आम्ही बाहेरूनच साईडहूनच भिंतीच्या तिथे उभारून दर्शन घेतलं. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
खाल्ला मार.
आमचं देवदर्शन झालं, पण अर्णव ना इतका मस्तीखोरा, इतका मस्ती करत होता की जिथं जाईल तिथं देवाचं दर्शन राहिलं बाजूला, फक्त त्याची दंगा मस्तीच चालू होती.
गप की, आवाज बंद कर आता.
आणि त्यामुळे ना मग ह्यांना राग आला आणि ह्यांनी एक त्याला फटका मारला. सो तो खूप रडत होता. त्याला कसं बसं थोडंफार शांत केलं तरी पण तो जोपर्यंत बाहेर जात नव्हतो गाडीपर्यंत तोपर्यंत तो शांतच नव्हता, रडतच होता. तर त्याला एक जोराची मारली होती, कारण यांना राग आला की आपण वर्षातून एकदा येतो, पण तो देवदर्शन घेत नव्हता, फक्त दंगा मस्तीच चालू होती.
हम्म.
तर इथून पुढचं जे काही देवदर्शन असेल त्याचा दुसरा पार्ट व्हिडिओ येईल, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा, तो सुद्धा पार्ट तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी आता हा व्हिडिओ इथंच थांबवते. ह्या व्हिडिओला सुद्धा खूप सारं प्रेम द्या, आशीर्वाद द्या.
हम्म.
पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना बाय बाय.